महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी चोरट्याचा टी शर्ट व त्याची चालण्याची लकब याच्या आधारे चार महिने अथक प्रयत्न करून चोरट्याला जेरबंद केले. दागिने खरेदी करणाऱ्याला बिहारमधील नेपाळ सीमेवर गावी जाऊन अटक केली. खेड तालुक्यातील कुरुळी येथील अरविंद प्रकाश कसाळे हे त्यांच्या कुटुंबियासह कामानिमित्त घराबाहेर गेलेले असताना चोरट्याने पावणे दोन तासाच्या अवधीत दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरातील सव्वीस तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. पोलिसांनी चोरट्याचा टी शर्ट आणि त्याची चालण्याची लकब याच्या आधारे चोरट्याला जेरबंद केलाय. दागिने खरेदी करणाऱ्याला बिहारमधील नेपाळ सीमेवरील गावी जाऊन अटक केली असल्याची माहिती महाळुंगे पोलिसांनी दिली. टुल्लुकुमार रामू राऊत वयवर्षे पंचवीस, राहणार चिखली, मूळ राहणार बिहार, बाळेश्वर प्रसाद नंदलाल साह वयवर्षे पंचेचाळीस, राहणार बखरी खजुरी, ढाका, बिहार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अरविंद कसाळे यांच्या घरी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घरफोडी झाली होती. महाळुंगे पोलिसांचे तपास पथक फिर्यादी यांच्या घराच्या परिसरात वावरणाऱ्या संशयित व्यक्तींविषयी माहिती प्राप्त करत होते. त्यादरम्यान फिर्यादी यांच्या घराच्या परिसरात एक व्यक्ती संशयितरित्या वावरत असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळून आला. त्याची ओळख पटत नसल्याने त्याच्याविषयी माहिती प्राप्त होण्यास अडचणी येत होत्या. संशयित व्यक्तीची शरीरयष्टी व त्याची चालण्याची लकब याचा अभ्यास करून तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे व अंमलदार यांनी संशयित व्यक्तीचा वेगवेगळ्या भागात शोध घेत होते. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तपास पथकाचे अधिकारी स्पाइन रोड परिसरात त्यांना संशयित व्यक्तीप्रमाणे एक जण दिसून आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यातील चोरलेले दागिने त्याच्या मूळ गावी बिहारमधील मोतिहारी जिल्ह्यातील ढाका या गावी विकल्याचे सांगितले. त्यानुसार बिहार येथील नेपाळ सीमेवरील दुर्गम ठिकाणी घेऊन जाऊन दागिने खरेदी करणाऱ्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरलेले अठरा लाख रुपयांचे सव्वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत.